Audio Jungle.
आपला कार्यक्रम आपण शॉर्टकट मध्ये घेतलेला आहे. सामूहिक सत्कार या ठिकाणी पूर्वी सर्वांना विनंती आहे. हत्ती घोडा पालकी, बोलो कृष्ण भगवान की. लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी.
त्यांचा पुरं पथक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. पाहू शकता की दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुफान असा या कार्यक्रमाला आज येथे आपण जमलेलो आहोत आणि पाहू शकता की बालाजी मैलागिरी सर, काय सांगाल की याच्या मागे आज प्रचंड असा कार्यक्रम सक्सेसफुल झाला.
शिवसेना देगलूर श- शहर दहीहंडी महोत्सव आमच्या सर्व सहकारी मित्र समितीचे दोन तीन दिवसापासून खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन चांगले यशस्वी पार पडल्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व आमच्या सर्व ग्रुपचा, समितीचा धन्यवाद मानतो. पुन्हा अतिशय चांगल्या उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पडल्याबद्दल यात सगळं मीडिया बांधव असतील, पोलीस बांधव, पोलीस असतील, अ, पोलिसांचा खास आभारी आभार व्यक्त करतो, कारण झुंजारे साहेब हे ॲक्टिव्ह आहेत, चांगले आहेत. देगलूरला प्रथमच असे पोलीस निरीक्षक आपल्याला लाभलेले आहेत आणि सर्व जनतेचं सर्व अतिशय चांगल्या मजेमध्ये कार्यक्रम झालेला आहे. सर्वांनी आनंद चांगला लुटलेला आहे. सर्व कुठंही काही असं गालबोट लागलेलं नाही. या कार्यक्रमाला सगळ्या सगळ्यांच्या ह्याच्यानं अतिशय कार्यक्रम उत्साहात
गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी तुफान असा प्रतिसाद मिळाला.
मिळाला. गेल्या वर्षी पण मिळाला होता, यावर्षी दरवर्षी असाच असतो कार्यक्रम. यावर्षी थोडंसं चांगला, तुम्ही म्हणल्या यावर्षी चांगला कार्यक्रम झाला. बरं,
पुढील अजून या गण गणेशोत्सवामध्ये आपण असेच कार्यक्रम घेणार आहोत.
असेच घेऊ, विविध सामाजिक कार्यक्रम घेऊ. दरवर्षी सामाजिक कार्यक्रम वगैरे घेत असतो, पण असं हे कार्यक्रम नाही, दहीहंडीलाच घेत होतो आम्ही दरवर्षी. बाकी गणपतीला सामाजिक उपक्रम.
लावण्य चंद्र मॅडम, काय सांगाल की देगलूरच्या रसिकांनी खरोखरच तुमच्या गाण्यावर तालावर ठेका धरलेला आहे आणि देगलूरचे रसिक आज देगलूर शहरात नाही, नांदेड जिल्ह्यातून आज नाव गाजवलं.
खूप छान वाटलं मला तुम्हा सर्वांना भेटून व इथल्या रसिक प्रेक्षकांना भेटून. खूप मनाचं समाधान झालं की आमच्या सर्व रसिकांनी म्हणजे खूप मनोरंजन अ, हे केलं, एन्जॉय केला आणि खूप प्रतिसाद छान दिला. तसेच दहीहंडी उत्सवानिमित्त आम्हाला ज्यांनी बोलावलं त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच पोलीस सहकारी असतील, त्यांनीही आमची खूप छान व्यवस्था केली. त्यानंतर आम्ही इथं आलो, त्यानंतर आमचं चहा, नाश्ता, जेवण ही पण खूप छान सोय त्यांनी आमची केली. महिला मंडळ खूप छान होतं आणि मी फर्स्ट टाईम नांदेडमध्ये देगलूर या गावामध्ये पहिल्यांदा कार्यक्रम केलाय, पण मला खूप छान वाटलं आणि मला पुन्हा एकदा जर बोलवलं तर मला खूप छान वाटेल आणि मला पुन्हा यायला आवडेल. त्या
मॅडम मॅडम मार्केट जाम केलं असं वाटत नाही का तुम्हाला देगलूर शहरामध्ये?
देगलूरचं ऑडियन्स तसं होतं की त्यांनी मला डोक्यावरती उचलून घेतलं आणि मला एन्जॉय केला मी, म्हणजे मी स्वतः खूप डान्स एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं मला. खूप आभारी आहे मी तुमची सर्वांची. धन्यवाद.
या वर्षी सुद्धा देगलूर शहरात एक अनोखा पद्धतीने कार्यक्रम झाला, काय सांगाल?
शिवसेनेचे शहरप्रमुख बालाजी मैलागिरे यांच्या वतीनं दोन हजार पंधरापासून श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त या ठिकाणी दहीहंडी महोत्सव व लावणी महोत्सवचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. पण यावर्षी लावण्य चंद्रा राधिका पाटील यांचा हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट, मनमोहक, आनंददायी या ठिकाणी झाला. मी खरं तर लावणी एवढं एवढा वेळ मी पाहत नाही, पण पहिल्यांदाच असं म्हणजे पूर्ण लावणीचा कार्यक्रम मनसोक्त आनंद घेत या ठिकाणी पाहिला. अतिशय कार्यक्रम उत्सुक चांगला झाला. देगलूरकर जनतेने सुद्धा हा कार्यक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी देगलूरकर जनतेचे आणि राधिका पाटील यांच्या सर्व टीमचं मी खूप खूप आभारी मानतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत त्या त्यांचं व्यवस्थित ते घरी गेले पाहिजे. कोणी त्यांना छेडछाड होता कामा नये. तसेच दागदागिने, चोऱ्या, मोबाईल हे चोरटे आता त्या लक्षात ठेवा बाकीच्या लोकांनी सुद्धा. पहिल्यांदा प्राधान्य महिलांना जाऊ द्या, गर्दी करू नका आणि सुरक्षित घरी जा. रस्त्याला सुद्धा गाड्या वाकडा तिकडे चालू नका, व्यवस्थित जा घरी. चांगला कार्यक्रम केलेला आहे. प्रथम यांच्या आपल्या याच्यामध्ये स्वागत पोलीस दलातर्फे.
Audio Jungle.